पैसा टिकण्यासाठी कोणत्या देवाची पूजा करावी आणि पूजा कशी करावी? पैसा टिकावा आणि आर्थिक स्थैर्य यावे यासाठी महालक्ष्मी देवी, कुबेर देवता किंवा विठ्ठल रुक्मिणी यांची पूजा केली जाते. योग्य रीतीने श्रद्धा आणि भक्तीने पूजा केल्याने आर्थिक समस्यांवर मात करता येते. 1. महालक्ष्मी देवीची पूजा. महालक्ष्मी देवी ही संपत्तीची आणि समृद्धीची देवी मानली जाते. तिची पूजा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि धनसंपत्ती टिकण्यासाठी केली जाते. पूजा कशी करावी? 1. साफसफाई. घर स्वच्छ करा, विशेषतः जिथे पूजा करणार आहात तो भाग स्वच्छ ठेवा. मुख्यद्वाराजवळ तोरण लावा आणि दरवाजाजवळ रांगोळी काढा. 2. पूजा साहित्य. कुंकू, हळद, अक्षता, फुले, कमळ हवे असल्यास उत्तम, तांदूळ, लाडू किंवा गोड पदार्थ, साखर, पाण्याचा कलश, दीप, अगरबत्ती. 3. महालक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. लाल किंवा पिवळ्या कपड्याचा आसन ठेवा आणि त्यावर देवीची मूर्ती ठेवा. 4. पूजाविधी. देवीला जल अर्पण करा. हळदकुंकवाने तिलक करा. फुले आणि गंध अर्पण करा. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा. श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा किंवा श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप रोज 108 वेळा करा. मंत्र जपासाठी रुद्राक्षाची माळ वापरावी. 5. दीप आणि अगरबत्ती प्रज्वलित करा. आरती करा आणि महालक्ष्मीची स्तुती मंत्र म्हणा. घरात सकारात्मकता यावी यासाठी दीपज्योत घराच्या मुख्य ठिकाणी लावा. 2. कुबेर देवाची पूजा. कुबेर हा संपत्तीचा देवता मानला जातो. महालक्ष्मीच्या पूजेसोबत कुबेर देवाची पूजा केल्याने आर्थिक स्थैर्य येते. पूजा कशी करावी? 1. कुबेर देवाचे चित्र किंवा यंत्र आणा. 2. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धीं मे देही दाप्य स्वाहा या मंत्राचा जप करा. 3. कुबेराला सुगंधी फुले आणि कमळ अर्पण करा. 4. शुद्ध घीचा दिवा लावा. 3. घरात वास्तुशांती. पैसा टिकण्यासाठी घरातील सकारात्मक ऊर्जा महत्त्वाची असते. नियमित वास्तुशांती आणि भगवंतांची पूजा करा. घरात रोज संध्याकाळी दिवा लावा. गाभाऱ्यात तुळशीला पाणी घाला. महालक्ष्मी आणि कुबेर देवाच्या मंत्राचा जप नियमित करा.
4. वास्तुशास्त्राचे नियम. उत्तर पूर्व दिशेची स्वच्छता. या दिशेला देवघर ठेवा, कारण ही दिशा शुभ मानली जाते. मुख्यद्वारावर तोरण. मुख्यद्वाराला तोरण आणि स्वस्तिक काढा. आध्यात्मिक उपाय. 1. दानधर्म करा. नियमितपणे गरजूंना दान करा. दान केल्याने संपत्ती वाढते, हा नियम पाळा. 2. महालक्ष्मी व्रत. शुक्रवारी महालक्ष्मी व्रत ठेवा आणि देवीची उपासना करा. 3. नकारात्मक ऊर्जा टाळा. घरात अस्वच्छता, कचरा किंवा अनावश्यक वस्तू ठेवल्यास संपत्ती टिकत नाही. त्या लगेच दूर करा. 5. योग्य सवयी आणि मानसिकता. आर्थिक शिस्त. अनावश्यक खर्च टाळा. बजेट बनवा आणि त्याचे काटेकोर पालन करा. दर्शनी स्पर्धा टाळा. इतरांना दाखवण्यासाठी खर्च करणं टाळा. साध्या आणि शिस्तबद्ध जीवनशैलीतच खरी समृद्धी आहे. 6. उपायांमागील तात्विक दृष्टिकोन. धन टिकण्यासाठी फक्त पूजा नाही, तर सकारात्मक कर्मसुद्धा महत्वाचे आहे. तुमचे जीवन आणि विचारधारा सकारात्मक ठेवा. नकारात्मकतेला सामोरं जाण्याऐवजी तिचं रूपांतर सकारात्मक ऊर्जेत करा. शेवटी, पैसा टिकवण्यासाठी फक्त पूजा नाही, तर मनोभाव, शुद्ध विचार आणि संयम आवश्यक आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात कायम समृद्धी आणि शांती नांदो.